खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ग्रामसेवकाचा विद्युत प्रवाहाच्या धक्क्याने झाला मृत्यू. आर्णी शहरातील साईलीला नगरातील घटना. आर्णी शहरातील साईलीला नगर येथील विद्युत प्रवाहाच्या धक्क्याने एका ग्रामसेवकाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 23 जूनला आज सकाळी अंदाजे 9 वाजेच्या दरम्यान घडली. मृतकाचे नाव गजानन लक्ष्मणराव इंगडे, अंदाजे वय 40, राहणार आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ असे असून सध्या हल्ली मुक्काम आर्णीतच संभाजीनगर येथे राहत होते. ते दिग्रस येथे ग्रामसेवक या पदावर पंचायत समितीत काम करत होते. मृतक गजानन इंगडे यांच्या घराचे बांधकाम आर्णी येथे चालू असल्याने ते बांधकामाला पाणी मारण्यासाठी रोजच्या वेळेस गेले असता सदर त्यांना विद्युत प्रवाहाचा धक्का लागल्याची माहिती घरच्या लोकांना मिळतात. तसेच घरच्या लोकांनी व नातेवाईकांनी आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत झाल्याचे घोषित केले. त्यानंतर आर्णी शहरात शोककळा पसरली. गजानन इंगडे हे अतिमनमिळाऊ स्वभावाचे होते. वडील वारल्यापासून आपल्या परिवाराला त्यांनी बरोबर ठेवायचे काम केले. आपण व आपला संसार याचीच त्यांना गोडी होती. त्यांच्या मागे 8 वर्षाची मुलगी तर 2 वर्षाचा मुलगा, आई, बहीण असा एक छोटासा परिवार आहे. अशी घटना झाल्यामुळे संपूर्ण आर्णी शहरात दुःखाचा डोंगर कोसळलाय. Maharashtra Kranti न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.